Preview. Preview.
प्रचंड अशा मतानं तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या निवडून आणायचा आहे. कुठलाही मतभेद मनभेद असेल तो ठेवता कामा नये. मला बरेच कोणाचा फोटो आहे, कोणाचा आम्हाला पाहिलं नाही का तुम्ही? आमचा चेहरा तर तुम्ही पाहतात. जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा आमचा चेहरा तुमच्या लक्षात आहे, तेव्हा ते डोक्यातून काढून टाका. होऊ शकते कुठेतरी ते कशी निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून सुद्धा ते पाऊल उचललं असू शकते. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, इतर
व्यासपीठावर आगमन होत आहे. सगळ्यांनी उभं राहून साहेबांचं मनपूर्वक स्वागत करावं असं आपल्याला आदराची विनंती करते. महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणून जसा नामोल्लेख मोठ्या गौरवाने केला जातो, असे शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या विचारपीठावर आगमन झालेले आहे. टाळ्यांच्या गजरात आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया.
जण मध्येच विचारतात, का हो आता हे लोकसभेचं इलेक्शन आहे, विधानसभेच्या वेळेस कसं होईल? घाबरण्याचं कारण नाही. हे लोकशाही वाचवण्याचं इलेक्शन आहे आणि विधानसभेचं इलेक्शन हे मतदारसंघ वाचवण्याचं इलेक्शन असतं. तेव्हा ते पटलं नाही तर आपण वेगळा विचार करू शकतो. आपण अनुभवलेला आहे. आपण मागच्या पंचवार्षिकमध्ये माता भगिनी, तरुण मित्रांनो, सव्वीस तारखेला होऊ घातलेली ही लोकसभेची निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही ही काही अमर काळे किंवा तडस यांची निवडणूक नाही. ही निवडणूक तुमची आमची आहे.